ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवालया. या संत साहित्याचा पाया ज्ञानोबरायांनी या मातीत रचला आणि पाया रचत रचत असताना स्वतःला या मातीत गाडून घेतलं. संत ज्ञानोबरायांनी पाया रचला, नामदेवरायांनी भिंती रचल्या, एकनाथ महाराजांनी खांब दिले, तुकोबाराय कळस झाले, बहिणाबाईंनी ध्वज फडकवला. मायबाप, संत साहित्याचं मंदिर पूर्णत्वास आलं. तुकोबरायांनी संतत्वाची व्याख्या करताना सांगितलं, तुका म्हणे तेची संत सोसी जगाचे आघात.
तुका म्हणे तेची संत सोसी जगाचे आघात, सोसी जगाचे आघात, सोसी जगाचे आघात.
तुका म्हणे तेची संत सोसी जगाचे आघात, तुका म्हणे तेची संत तुका म्हणे तेची संत सोसी जगाचे आघात. अरे संत कोणाला म्हणायचं याविषयी सांगताना तुकोबाराय म्हणतात, अरे जगावरती संकट आल्यानंतर ते संकट पहिल्यांदा निधड्या छातीनं स्वतःवरती जो झेलतो ना त्याला म्हणतात संत. अरे संत कोणाला म्हणायचं? मी नेहमीच महाराष्ट्राच्या मातीमध्ये मायबाप सांगत असतो, ज्याच्या विचाराचा कधी होत नाही अंत त्याला म्हणतात संत, त्याला म्हणतात संत. विठ्ठला विठ्ठला. एकनाथ रायांनी खांब दिला, बाईंनी ध्वज फडकवला. मायबाप, संत साहित्याचं मंदिर पूर्णत्वास आलं. संत साहित्याचं मंदिर पूर्णत्वास आल्यानंतर संत साहित्याच्या मंदिरातला गाभाऱ्यातला अंधकार दूर कोण करणार असा इथल्या व्यवस्थेला प्रश्न पडला. आणि सृष्टीला या व्यवस्थेला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता, धर्माची संस्थापना करण्याकरता, माणसाच्या हृदयात भक्तीचा सूर्य पुन्हा एकदा निर्माण करण्याकरता मायबाप.
सुंदरा माताची बाळ होत सुंदरा मातेच्या पोटामध्ये आणि मायाप्पानी सुंदरा माताने आप्पाच्या वाडीच्या हलसित नाथाला अरे मागणं मागितलं, हे हलसित नाथा, हे शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदिता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, कळी काळाचा भेव निवारणाऱ्या हे शिवमलारी अवतारा, हे हलसित नाथा, या सुंदरा मातेच तुझ्या समोर एकच मागणं आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. हलसिद्धनाथा, अरे आजपर्यंत तुझी वारी केली, तुझी भक्ती केली, पण या सुंदरा मातानं तुझ्या समोर काहीच नाही मागितलं. पण हलसिद्धनाथा, अरे या तुझ्या लेकीच्या पदरामध्ये असा पुत्र दे, त्याचा त्रिलोकात झेंडा फडकला पाहिजे. अरे हलसिद्धनाथाच्या डोईवरचं फूल पडलं सुंदरा मातेच्या पदरात, दिला आशीर्वाद शिवमलारी मार्तंडाने. आणि आशीर्वादाचं फलित म्हणून 9 महिन्यांची 9 दिवसांची सुंदरा माताच्या पोटात बाळ असताना एकादशीचा उपवास केला रविवारी सुंदरा मातेनं. द्वादशीचा दिवस होता, शके 1814 अश्विन शुद्ध शुक्ल पक्ष 3 ऑक्टोबर 1892, वार होता सोमवार, 4 वाजून 23 मिनिटांनी रुद्राचा अवतार ब्रह्मांड नायक विश्वनायक सद्गुरु संत बाळूमामा मायाप्पा आणि सत्यवा म्हणजे सुंदरा माताच्या पोटी जन्माला आला बाप, जन्माला आला 33 कोटी देवांना आनंद झाला.
बाळू मामा वैद वैद हो, त्यानं मेंढ केल्या पैद पैद हो.
टाळे, हात वरती, सर्वांच्या हात वरती.
हे रुद्राचा अवतार थोरे हो, राहते आदमापुरी. उधळून भंडारा, ज्ञानगंगेची अमृतधारा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार.
टाळे.
बाळू मामा वैधव वैधव, त्यानं केल्या मेंढ्या पैजव पैजव. मायबाप, रुद्राचा अवतार, जगाचा मालक संत बाळूमामांचा जन्म मायाप्पा सुंदरा मातेच्या पोटी आला. जगाच्या मालकाचा जन्म झाला, 33 कोटी देवांना आनंद झाला. निसर्गातील पशु पक्षी किलबिल करायला लागले. महासागर सुद्धा आनंदाने लाटा महासागराच्या यायला लागल्या. 33 कोटी देवांनी फुलांचा वर्षाव केला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. या पृथ्वीला तारणारा, या सृष्टीमध्ये धर्माची संस्थापना निर्माण करणारा रुद्राचा अवतार मायबाप हो जन्माला आला. ज्याप्रमाणे लहान बाळ जन्माला आल्यानंतर घरामध्ये अंगाई गायली जाते, ओव्या गायल्या जातात, त्याप्रमाणे जगाच्या मालकाच्या दरबारात ढोलांचा नाद घुमू लागला. जगाचा मालक सुंदरा माता व मायाप्पाच्या पोटी जन्माला आला. मायबाप, विठ्ठला विठ्ठला. ज्याप्रमाणे जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण यांचं चरित्र आहे. भगवान श्रीकृष्णांनी गायी राखल्या म्हणून त्यांना गोपाळ असं म्हटलं जातं. गायी राखणारा गोपाळ झाला आणि मायबाप हो, मेंढ्या राखणारा या जगाचा मालक झाला. त्याचं नाव आहे बाळू मामा. त्याचं नाव आहे बाळू मामा. बाळूमामांचा इतिहास पाहत असताना, बाळूमामांचं चरित्र पाहत असताना मराठी चित्रपटाच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून, ओव्यांच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून आजपर्यंत आपण चरित्र पाहिलं. पण आज थोडंसं आगळं वेगळं चरित्र आपण बाळूमामांचं ऐकलं आहे. आज या पृथ्वीला तारणारा शेवटचा संत, शेवटचा देव, शेवटचा अवतार म्हटलं तरी काय हरकत नाहीये. बाळूमामा म्हणजे काय साधी सुधी व्यक्ती नाही मायबाप. ज्याच्यापासून ही सृष्टी निर्माण झाली त्या सृष्टीचा विधाता म्हणजे बाळूमामा आहे. कारण बाळूमामा साक्षात शिवाचा अवतार आहे. शिवापासूनच जीव तयार झाला.
आणि ज्या शिवापासून जीव तयार झाला त्याच शिवाचा अवतार म्हणजे बाळूमामा आहे. बाळूमामाची ताकद, बाळूमामाचं सामर्थ्य अफाट आहे. पण बाळूमामाची ताकद, बाळूमामाचं सामर्थ्य, बाळूमामाचा आशीर्वाद प्राप्त करण्याकरता काय करावं लागतं हेच आजपर्यंत आम्हाला अण्णा समजलेलं आहे. आणि ते समजण्याकरता हा आजचा ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जगाच्या मालकाचा आशीर्वाद तुम्हाला मला प्राप्त करायचा असेल तर मायबाप हो, जगाच्या मालकाच्या दरबारात आल्यानंतर काही गोष्टींना फार महत्व आहे. बाळूमामाच्या दरबारात आल्यानंतर जर कोणत्या गोष्टीला फार महत्व असेल तर पहिली महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सेवा. जगाचा मालक हा सेवेचा भुकेला देव आहे. बाळूमामा सांगायचे, अरे जो कोणी माझी सेवा करणार त्याला हा बाळूमामा मेवा देणार. बाळूमामांचा आशीर्वाद तुम्हाला मला पाहिजे असेल तर बाळूमामाच्या दरबारात आल्यानंतर सेवेला महत्व द्या. मग सेवा कोणती असेल? इथं आलेल्या माता भगिनींना तुम्हाला सेवा करायची. बाळूमामाची बकरी नाहीत राखतायत लाडक्या बहिणींनो आपल्याला, पण तुम्ही इथं आल्यानंतर सेवा करू शकता. या ठिकाणी बाळूमामांचा भंडारा उत्सव झाल्यानंतर त्याची भांडी असतील ती भांडी घासून तुम्ही सेवा करू शकता. रस्त्याने चालत असताना एखादा काटा तुमच्या पायात टोचला तर तो काटा बाजूला टाकून देऊन दुसऱ्याच्या पायात टोचणार नाही, ही सुद्धा सेवा आहे. तुम्हाला सेवा करायची लाडक्या बहिणींनो, अरे या जगाच्या मालकाची बाळूमामांची सेवा करायची ना, ज्या वेळेस तुम्ही घरामध्ये स्वयंपाक दररोजच करता, अरे पण हाडाची कडे रक्ताचं पाणी करून ऊन वारा वादळ याच्यामध्ये अरे माझा मेंढका बांधव जगाच्या मालकाची मेंढर सांभाळत असतो. माता माऊल्यानं तुम्हाला सेवा करायची ना तर अरे तुम्ही जी घरात तुमची भाकर टाकून तुमच्या घरातल्या माणसांची उपजीविका करताना तीच भाकर आणि तीच चटणी अरे जगाच्या मालकाच्या दरबारात घेऊन या आणि जगाच्या मालकाच्या मेंढक्यांच्या अरे पोटात तुमची भाकर जाऊ द्या. ही जगाच्या मालकाची सगळ्यात मोठी माता माऊलीनं तुमच्याकरता सेवा असेल. यापेक्षा कोणती सेवा माता माऊलीनं तुमच्यासाठी केली पाहिजे. यत्रे नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं मातांचा आईचा सन्मान होतो तिथं साक्षात ईश्वर सुद्धा सहवास करतात जगाच्या मालकाच्या दरबारात. अरे मेंढक्यानंतर पहिलं महत्व कोणाला जगाच्या मालकाने दिलं असेल, भावी भक्तांच्या रांगेमध्ये दर्शन घेण्याचं महत्व कोणाला दिलं असेल, भावी भक्तांच्या रांगेमध्ये अरे मेंढक्या बांधवानंतर महाप्रसाद घेण्याचं भाग्य कोणाला दिलं असेल तर माझ्या ताईनं आईनं हे भाग्य जगाच्या मालकानं बाळूमामांनी तुमच्या पदरात टाकलंय. यापेक्षा कोणता बाळूमामांचा आशीर्वाद माता माऊलीनं तुमच्या आमच्या वरती असला पाहिजे.
नुसतं खुर्चीत बसतात अक्का साहेब, पोरो खुर्चीत बसतात अक्का साहेब आणि कारभार करतात दादासाहेब. असं नाही. स्त्रियांना आज 50% आरक्षणाची गरज आहे का? ते म्हणतात हाय महाराज, कसं तरी मिळालंय सावित्रीच्या, जिजाऊच्या, अहिल्याच्या आशीर्वादानं निश्चितपणे आहे. पण स्त्रियांना 50% आरक्षणापेक्षा 100% संरक्षणाची गरज आहे. यावर तुमचं मत काय? काय पोरो, बरोबर आहे का नाही? पोरो मांडवला म्हणजे बरोबर आहे. विठाला विठाला. बाप जगाच्या मालकाच्या दरबारात आहे. लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर फार त्यासी अंकुशाचा मार. ज्याप्रमाणे बाळांनो तुमचं लहानपण चाललंय का नाही तुमचं, तसंच लहानपण जगाच्या मालकाचं सुद्धा झालं. मग तुम्ही लहानपणी काय खेळता? काय खेळता?
गोटे.
गोट्या. ते असं करत आहे म्हणून गोट्या खेळता. आताची पोरं गोट्या खेळत नाहीत. काय खेळता? मोबाईलवरती टॉम अँड जेरी, अजून काय खेळता?
PUBG. PUBG.
PUBG.
Free fire.
घरात आयला येत नाही सब्जी आणि पोरं खेळते पबजी.
Free fire.
विठाला विठाला. जगाचा मालक लहानपणी काय करायचा पोरं माहित आहे तुम्हाला? अरे जगाचा मालक सह्याद्रीच्या कड्या कापरात मेंढी माऊलीला चरायला घेऊन जायचा. मेंढी माऊली ज्याप्रमाणे गवत खाते त्याप्रमाणे जगाचा मालक सुद्धा गवत खायचा. अरे भल्या भल्या मोठ्या झाडावरती शेंड्यावरती जाऊन बसायचा. संध्याकाळ झाली मेंढर वाड्यात यायची तरी जगाचा मालक बाळूमामा वाड्याकडे यायचा नाही. अरे सुंदरा माता आणि मायाप्पा अरे शोधण्याकरता संध्याकाळी वागर ठुकून बेडावरून जायचा. ए बाळू म्हणून हाक मारायचा. अर्थ भिंगपाळे. आजूबाजूची माणसं म्हणायची बाळूला वेड लागलं, बाळू पशुपक्ष्यांप्रमाणे आवाज काढतोय, बाळू मेंढरांप्रमाणे ओरडतोय, बाळू मेंढरांप्रमाणे गवत खातोय. निश्चितपणे सुंदरा माता व मायाप्पाच्या पोराला वेड लागलं. मायबाप या समाजामध्ये मायबाप हो चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार कोण करत नाही, समाजाची रीत आहे. बाळू मामाला सुद्धा हे पहिल्यांदा जग वेडा म्हटलं, खुळा म्हटलं. अरे पण याच वेड्यानं आणि याच खुळ्यानं आज जगाला वेड लावलं. मायबाप बाळू मामांचा जन्म धनगरी कुळात झाला. कोणत्या जातीत, कोणत्या पंथात, कोणत्या धर्मात, कोणत्या मातीत जन्माला यावं हे तुमच्या आमच्या हातामध्ये कधीच नसतं. कोणत्या जातीत, कोणत्या पंथात, कोणत्या धर्मात, कोणत्या मातीत जन्माला यावं हे तुमच्या आमच्या हातात कधीच नसतं. बाळू मामांचा जन्म धनगरी कुळात झाला, पण बाळू मामांनी उद्धार मात्र उभ्या जगाचा केला, उभ्या जगाचा केला, उभ्या जगाचा केला. बाप म्हणून तर बाळूमामांच्या आरतीमध्ये म्हटलेलं आहे, धनगरी कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत आकुळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. बाळूमामांचं बालपण आपण पाहिलंय. पण या जगाच्या पाठीवरती कोणतंही कार्य आपल्या आयुष्यात चांगलं घडलं की आपण म्हणतो आपल्यामुळेच घडलं. पण विनेकरी बाबा, आपल्या आयुष्यात एखादी दुःखद घटना घडली की आपण म्हणतो देवामुळे घडलं. हे देवा काय केलंस, एवढं वाईट करायला नव्हतं पाहिजे, देवावरती खापर पडतो. चांगलं झालं की आपण केलं, वाईट केलं ते देवाने केलं. मायबाप, विधीचं विधान जगाच्या मालकालाही कधीच बदलता येत नाही. दुःख तर जगाच्या मालकाच्या आयुष्यात होतं, जगाच्या बापाच्या देवाच्या आयुष्यात सुद्धा होतं. अरे बाळूमामांनी सुद्धा या जगाचा संसार सुखाचा करण्याकरता स्वतःच घर उन्हात बांधलं, तेव्हा जगाचा संसार मायबाप सुखाचा झाला. स्वतःच घर उन्हात बांधलं, स्वतःच्या संसाराचा त्याग केला मायबाप जगाचा संसार सुखाचा करण्याकरता. लहानपणापासून बाळूमामांना वेडा खुळा म्हटलं. चंदू सावकराच्या घरी चाकरी केली, चंदू सावकराच्या घरी सुद्धा त्यांच्यावर गंगूमाई नावाची बहीण आहे, तिच्या घरी मामा गेले, तिची पोरं मामा म्हणायला लागली, जग सुद्धा मामा म्हणायला लागलं. पण तिथं सुद्धा मामांना जगाची सेवा करायची होती, जगाचा संसार करायचा होता, तिथंही मामांवरती अन्याय झाला. गंगूबाईनं सत्यवा नावाची पोरगी मामांच्या गळ्यात घातले. तिथं मामांनी पहिलं विधीचं विधान केलं आणि स्वतःचा सासरा अरे भर मंडपात जगाचा निरोप घेऊन गेला. तेव्हा कळालं की बाळूमामांच्या वाचेमध्ये सत्यता आहे. वाचा सिद्धी जगाच्या मालकाला, तरी हे जग वेडा म्हटलं, संसार सुरू होता. माय बाप, दुःख काय असतं? संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. सह्याद्रीच्या कड्या कपड्यात बाळूमामा मेंढी माऊलीची सेवा करायची. सत्यवाचा आणि बाळूमामाचा संसार सुखाने चालला होता. संसारात कशाची कमी नव्हती मायबाप. सुजरा मातेचा मायप्पाचा आशीर्वाद होता, हलसिद्धनाथाचा आशीर्वाद होता, मोळी महाराजांचा आशीर्वाद होता. तर सत्यवाला वाटू लागलं, मेंढ्या जेव्हा मेंढी माऊलीच्या पोटी जेव्हा लहान लहानशा कोकरांचा जन्म व्हायचा, शेळीच्या पोटी लहान लहानशा करडांचा जन्म व्हायचा, त्याकडं पाहून सत्यवाला वाटायचं आपल्या सुद्धा पोटी बाळ असलं पाहिजे. कोणत्या आईला वाटत नाही की आपल्या पोटी बाळ असलं पाहिजे. आणि अशीच इच्छा सत्यवानं मनात व्यक्त केली. जगाच्या मालकाच्या आशीर्वादानं धर्मपत्नी सत्यवा पोटोशी राहिली. 6 महिन्यांचं बाळ होतं सत्यवाच्या पोटी, भक्तीचा सूर्य होता.
हर्षितनाथाची, आप्पाच्या वाडीच्या हर्षितनाथाची यात्रा आली. सत्यवान हट्ट धरला, धनी, हर्षितनाथाच्या यात्रेला धनी मला जायचंय. बाळूमामा सांगू लागले, सत्यवा पोटूशीस तू, यात्रेला फार गर्दी असते सत्यवा, का हट्ट धरतेस, अजिबात जायचं नाही. पण ऐकेल ती बायको बसली मायबाप. बाळूमामा मेंढरा घेऊन सह्याद्रीच्या कडाकपऱ्यात निघून गेले. जसं बाळूमामा मेंढरा घेऊन चरायला निघून गेले, तसं आईला सत्यवाना हट्ट धरला आणि गंगू आत्या आणि सत्यवा आप्पाच्या वाडीला जायला निघाली. भर रस्त्यात जात असताना बोराटीच्या काट्यामध्ये सत्यवाचा पदर अडकला. सत्यवा थापकन खाली पडली मायबाप. क्षणार्धात होत्याचं ना होतं झालं. सत्यवा मोठ्यानं ओरडू लागली, धावा करू लागली. सत्यवाला उचलून आजूबाजूला जाणाऱ्या वाटसरूंनी बिळावरती आणलं. एक मेंढका धावत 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 पळत पळत गेला. मामा, विपरीत घडलं मामा, सत्यवा वहिनी मामा बोराटीच्या झुडपात अडकून थापकन खाली पडली मामा, पोटावरती पडली सत्यवा वहिनी मामा. मेंढका बांधव सांगू लागला. बाळू मामा धावत धावत पळत पळत मेंढराकडून बिळावरती आले. पाहता तर काय, सत्यवा खाली झोपलेली होती, बिवळत होती. आजूबाजूला अनेक मेंढके बांधव जमलेले होते. जगाच्या मालकाच्या डोळ्यातून अश्रू आले. सत्यवाच्या पोटावरती रेड्यावरती बसून आलेला यम मामांनी पाहिला काळ सत्यवाच्या पोटात असणाऱ्या जगाच्या मालकाचं 6 महिन्यांचं गर्भात असणाऱ्या लेकराला घेऊन यायला आला होता. मामांना पाहताच काळ थरथर थरथर कापू लागला. बाजूला झाला काळ. काळावरती सुद्धा ज्याची सत्ता होती त्याचं नाव आहे बाळूमामा. काळ सुद्धा हात जोडून बाजूला उपस्थित राहिला मायबाप. मामाने सांगितलं, खबरदार, भक्तीचा सूर्य आहे. आणि मामांनी भंडाऱ्याचं रिंगण त्या मातीत प्रथम टाकलं. सांगितलं, किती मोठा प्रसंग आला तरी भंडाऱ्याचं रिंगण ओलांडायचं नाही सत्यवा. पहाट झाली मायबाप. सत्यवाच्या पोटात पुन्हा दुखू लागलं. डोंगर दऱ्यावरती मामा काळाला मागे सारत होता.
घोंगडं फिरवत होता. सत्यवाच्या पोटात पुन्हा दुखू लागलं आणि पहाटेच्या वेळी सत्यवानं आईला सांगितलं, आई पोटात खूप दुखते. आई म्हटली, ये बाहेर जाऊन. सत्यवा विचार करू लागली, आकलं रिंगण कसं ओलांडायचं. सत्यवानं पाऊल टाकताच तिला आठवण झाली धनीची. पाऊल घेतलं माग. आई म्हटली, खुळाय वेडाय काय तिच्याच, ये बाहेर जाऊन. आणि सत्यवा जेव्हा उजवा पाय टाकते तेव्हा काळ तिच्या पोटूशी असणाऱ्या गर्भात असणाऱ्या बाळावरती झेप घेतो. क्षणार्धात होत्याचं नव्हतं होतं. जगाच्या मालकाच्या भक्तीच्या सूर्याला घेऊन काळ जातो.